नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत एक समाजसेवक हुसेन मंसुरी, ज्यांचे करोडो फॉलोअर्स आहेत. मुंबईचा असा एक एरिया नाही जिकडे हुसेन मंसुरी पोचत नाहीत. एखाद्या जखमीला मदत करणे असो, आबालवृद्ध स्त्रियांना आई समान मानून साडी देणे असो, त्यांच्या हातून त्यांच्या इथेच झोपडीत, फुटपाथवर, रस्त्यावर बसून जेवणे असो, लहान मुलांना कपडे, खेळणी, चप्पल, सायकल देणे, असे एक ना अनेक समाजसेवी कार्य हुसेनजी करत असतात. उद्देश फक्त आणि फक्त एवढाच, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघणे. त्यांचं म्हणणंच आहे, देण्याने कोणीही गरीब राहत नाही. सध्या त्यांचे करोडो फॉलोअर्स असून बऱ्याच सामाजिक कार्यक्रमात त्यांना बोलावलं जातं. ते सुद्धा कोणत्याही घमंड न करता साधेपणाने ते सर्वांचं आमंत्रण स्वीकारतात. त्यांची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जातपात काय असते ते हुसेन मंसुरींच्या आसपाससुद्धा फिरकत नाही. मी आज त्यांचा व्हिडिओ माझ्या छोट्याशा चॅनलवर अपलोड करतो आहे, ते पण त्यांची पूर्व परवानगी घेऊन, ते सुद्धा कोणत्याही लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी बिलकुल नाही. मनाला एवढी गंभीर खंत वाटते मित्रांनो, आपल्याकडं हजारो इंटरनॅशनल मराठी आणि हिंदी मीडिया आहेत, पण का कुणाला ठाऊक त्यांची दखल घ्यावी असं कोणालाही वाटत नाही. हा प्रश्न वारंवार पडतो. कालबाह्य झालेले हिरो हिरोईन, कालबाह्य झालेले नेते यांना माझा कट्टा, माझा वट्टा, बडे मुद्दे, छोटे मुद्दे इथे बोलावलं जातं, कदाचित सर्व काही TRPसाठी. पण अशा कोणत्याही मोबदल्याशिवाय फक्त आणि फक्त लोकांच्या आयुष्यात क्षणिक का होईना हसू आणि आनंद देणाऱ्या हुसेन सरांना का बोलावणं येऊ नये, का त्यांची दखल घेऊ नये? खूप भयानक आश्चर्य वाटतं. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे आवर्जून सांगावीशी वाटते, त्यांना सोशल मीडिया, सोशल प्लॅटफॉर्म किंवा त्यांचा बिझनेस आहे त्यामधून येणारा पैसा ते सर्व या कामासाठीच वापरतात. ते सांगतात, लोकांमुळे आलेला पैसा लोकांसाठीच वापरावा. बस दुआ में याद रखना. केम, टाटा, जे जे यासारख्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलच्या बाहेर लोक मदत घ्यायला वाट बघतात, पण तिकडे हुसेन सर रात्री अपरात्री हुसेन सर हे व्यक्तिमत्व लोकांची द्यायला, गरजू लोकांची वाट बघतात. असो, आज ना उद्या या चॅनलला, या नेते मंडळींना हुसेन सरांची नक्कीच गंभीर दखल घ्यावी लागणार, एवढं मात्र नक्की. आणि मी ठामपणे सांगतो, देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती नक्कीच लवकरात लवकर याची दखल घेतील आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या हुसेन सरांना बोलवून सन्मान आणि सत्कार करतील ही मी प्रार्थना करतो आणि सदिच्छा देतो. Love you Hussain sir, खूप ग्रेट काम करताय. माझ्या मुलाने आणि मी घेतलेली हुसेन सरांची सदिच्छा भेट.